नमस्कार, मी गुणवंत दांगट, तुम्ही पाहता डीआरव्ही न्यूज मराठी. आपण उत्तर मध्य मुंबई Lok Sabha या मतदारसंघाच्या संदर्भात चर्चा करत करत आहोत. मुंबईसह देशभरामध्ये Lok Sabha निवडणुकांचं वारं वाहत आहे. मुंबईच्या काही क्षेत्रामध्ये, मुंबईच्या काही मतदारसंघामध्ये महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. मात्र उत्तर मध्य मुंबई असा हा Lok Sabha मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघामध्ये अद्याप उमेदवारी जाहीर करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे कार्यकर्त्यामध्ये, पदाधिकाऱ्यामध्ये एक गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, एक संभ्रमांची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या ठिकाणी भाजपाचा जर विचार करायचा गेलं तर Poonam Mahajan या भाजपाच्या विद्यमान खासदार या Lok Sabha क्षेत्राच्या आहेत. प्रमोद महाजन यांचं भाजपासाठी मोठं काम आहे. भाजपामध्ये प्रमोद महाजन यांचं मोठं नाव होतं. तशाच प्रकारचं कॅडर या Lok Sabha क्षेत्रामध्ये विद्यमान खासदार Poonam Mahajan यांनी निर्माण केलेलं आहे. भाजपाचा जर विचार करायचं झालं तर विद्यमान खासदार Poonam Mahajan गेली दहा वर्षे या मतदारसंघामध्ये ते कार्य कार्य करतायत. परंतु सूत्रांच्या माहितीनुसार Poonam Mahajan यांना भाजपा यावेळेस संधी देऊ इच्छित नाहीये. आता यानंतर जर कोणाचं नाव चर्चेत येत असेल तर भारतीय जनता पार्टीचे मुंबई भाजपाचे अध्यक्ष Ashish Shelar यांचं नाव पुढे येत आहे. त्याचबरोबर Parag Alavani यांचंही नाव येत आहे. भाजपाचे आमदार Amit Satam यांचंही नाव येत आहे. त्यानंतर उत्तर भारतीय नेते राजन सिंग यांचंही नाव या Lok Sabha मतदारसंघासाठी चर्चेमध्ये येत आहे. उत्तर भारतीयांचा चेहरा म्हणून राजन सिंग यांच्याकडे पाहिलं जातं. पूर्वी ते Congress चे नेते होते. मुंबई मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांनी विरोधी पक्षनेते पक्षनेतेपदही भूषवलेलं आहे. त्यामुळे या सगळ्यामुळे उत्तर भारतीयांचाही बहुतांश बहुसंख्य भाग, बहुसंख्य मतदार या मतदारसंघामध्ये येतो. त्यामुळे राजन सिंग यांचंही नाव या मतदारसंघामध्ये Lok Sabha उमेदवारीसाठी चर्चेत आहे किंवा त्यांचंही नाव सध्या सातत्याने चर्चेत येत आहे. विद्यमान खासदार Poonam Mahajan यांनी गेली दहा वर्ष या मतदारसंघामध्ये आपलं एक कॅडर उभा केलेला आहे. त्यांची कार्यकर्त्यांची एक फळी त्यांनी स्वतः निर्माण केलेली आहे. आणि जर का आणि जर भारतीय जनता पार्टीने Poonam Mahajan यांच्याशिवाय नव्या कोण्या उमेदवाराला, दुसऱ्या एका उमेदवाराला जर संधी दिली तर म्हणावं तेवढं त्याला सहजासहजी हा मतदारसंघ विजयी प्राप्त करता येणार नाही, कारण की त्याचा प्रवास हा अतिशय खडतर असणार आहे. आता महाविकास आघाडीकडून या Lok Sabha मतदारसंघाचा जर विचार करायचं गेलं तर हा मतदारसंघ Congress साठी सोडण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी Congress मध्ये Priya Dutt या गेली Poonam Mahajan यांच्या अगोदर खासदार होत्या. Congress चाही मतदार या Lok Sabha मतदारसंघामध्ये अधिकचा आहे. परंतु Priya Dutt यांनी या Lok Sabha निवडणुकीमधून माघार घेतलेली आहे. आता यानंतर Priya Dutt यांच्या नंतर Congress चे दिग्गज नेते Nassem Khan यांचंही नाव चर्चेत आहे. त्यानंतर मुंबई Congress चे माजी अध्यक्ष Bhai Jagtap यांचं नाव चर्चेत आहे. तसेच या Lok Sabha मतदारसंघामध्ये बॉलिवूडचे कलाकार अनेक राहतात, त्यामुळे बॉलिवूडच्या संदर्भामध्ये Raaj Babbar आणि Swara Bhaskar यांचंही नाव चर्चेमध्ये आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मुंबई Congress च्या Varsha Gaikvad यांचंही या या ठिकाणी नाव चर्चेत आहे. कारण की या Lok Sabha मतदारसंघामध्ये Varsha Gaikvad यांचे पिता स्वर्गीय एकनाथ गायकवाड यांनीही या ठिकाणी विजय मिळवलेला होता. तत्कालीन विधानसभा अध्यक्ष मनोहर जोशी यांचा पराभव एकनाथ गायकवाड यांनी केलेला होता. त्यामुळे या ठिकाणी Varsha Gaikvad यांना मानणारा वर्ग या मतदारसंघामध्ये अधिक आहे. त्यामुळे Congressकडून मतदारांमध्ये Varsha Gaikvad यांच्याही नावाची चर्चा जोरदार सुरू आहे. उत्तर मध्य मुंबई Lok Sabha मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा क्षेत्र येतात. विलेपार्ले, चांदिवली, कुर्ला, वांद्रे पूर्व, वांद्रे पश्चिम आणि कलिना या अशा प्रकारचे एकूण सहा विधानसभा क्षेत्र येतात. उत्तर मध्य मुंबई Lok Sabha मतदारसंघातून तुम्हाला काय वाटतं, या मतदारसंघासाठी योग्य कोणता उमेदवार असावा? तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन नक्कीच कमेंट करू शकता. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.